गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बऱ्याच मित्रांनी मला प्रश्न विचारला की इको फ्रेंडली गणपती कसा बनवायचा, प्रदूषणविरहित गणपती कसा बनवायचा, त्यासाठी एखादा व्हिडिओ टाका. म्हणून हा व्हिडिओ आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी टाकत आहे. बऱ्याच मित्रांना इको फ्रेंडली गणपती, चिखल मातीचा गणपती बनवता येत असेल, पण ज्यांना नाही बनवा येत त्यांना एक दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. आपण मार्केटमधून केमिकलच्या कलर दिलेला किंवा चुन्याचा गणपती आणत असतो, ते दिसायला खूप सुंदर असतो, पण तो पाण्यामध्ये टाकल्यानंतर, त्याचं विसर्जन केल्यानंतर पाण्यामध्ये त्या केमिकलचे वेगवेगळे कलरचे प्रदूषण होत असतं. त्यामुळं आपण नॅचरल चिखल मातीचा गणपती जर आपण घरी बनवला आणि त्यालाच आपल्या घरातले वेगवेगळे जे वापरण्यात येणारे जे कलर आहेत ते दिले तर तोसुद्धा खूप सुंदर आणि देखाव दिसतो. त्यामुळे एक छोटासा प्रयत्न आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा. मी माझ्या घरी यावर्षी आणि गेल्या वर्षी पण त्याच्या अगोदर पण फक्त इको फ्रेंडलीच गणपती बसवत असतो आणि हा या वर्षीचा सुंदर मी माझ्या हाताने बनवलेला चिखल मातीचा गण गणपती गणपती बाप्पा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता हे जे कलर देतोय हे कलर काय कुठून विकत आणलेलं नाही आहे. आपली जी खायची हळद असते ते हळदी हळदीचा कलर मी गणरायाच्या अंगाला देतोय. वरी जो फेटा आहे गणपतीचा त्याला अष्टगंध हे पाण्यात मिसळून मी दिलेला आहे. नंतर खाली गुलाल.